नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नोव्हेंबर वार शनिवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धुळे आवक एक हजार सदोतीस, किमान दर तीनशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. येवला आवक सा तीन हजार पाचशे, किमान दर दोनशे, कमाल दर पंधराशे अठ्ठेचाळीस, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक पंधराशे, किमान दर एकशे पन्नास, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. चांदवड आवक पाच हजार, किमान दर तीनशे एक, कमाल दर दोन हजार छप्पन, सर्वसाधारण दर सोळाशे ऐंशी रुपये क्विंटल. मनमाड आवक सात हजार, किमान दर तीनशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर चौदाशे ऐंशी रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक नऊ हजार, किमान दर पाचशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल. धन्यवाद. शेवटपर्यंत.